Welcome Sahil, welcome.
Too much.
एकच आला, बाकीच्यांना घेऊन यायचं तर काय. तू कुठे गेली ती? थांब थांब, दाखवू नको लगेच. परत आले का ते घेऊन? काय तुम्ही, त्याने बघ काय आणलंय, बघ ना. सेम सेम झालं का आता दोन दोन?
कोणतं पाहिजे? हे का हे? हे नको ना मग, एकच, दोन्ही नाही.
ते आरती टायमाला हातात घालून वाजवायचं घुंगर
काय ते? हा, आरतीचं आणलंय काय? अरे वा, फिंगर मध्ये टाक.
आणि टाळ्या वाजवायच्या. टाळ्या वाजव.
तीनच दिले.
ती एक एक मी ठेवले गाडीत लावायला काढून.
गाडीत कशाला?
ते गेलं असं मग ते पहिले पडून गेलेत ना.
हा हा, ते वाचतं का चांगलं?
सारखं चालू असं खळ खळ खळ.
हा हा, दे बरं इकडं एक बघू दे मला पण. अरे वा, घुंगरं चांगली आहेत जाम.
दोन तीनच आहे ना.
चिनूला आणली ना डॉल.
हम्म.
नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाईम आहे. मामी नाही आली, फक्त साहिलच आलेला आहे पप्पांसोबत. डॉली वगैरे कोणच नाही आलं, कारण साहिलने सुट्ट्या टाकल्या होत्या. त्या दोघींनाही सुट्ट्या नाही होत्या. त्या दोघांसाठी मी ते कॉफी ठेवलेली आहे आणि चकलीचं पीठ मळलं होतं. मी आता इथे चकली तळून तळतीये. एक म्हटलं कसं होतंय काय ते करून बघावं म्हटलं. तेलामध्ये ते काय होतं त्याचं, सुट्टी आहे की काय त्या सगळ्या गोष्टी. पण नाही, छान झाली आहे. आता बाकीच्या करून घेते, पण त्याआधी म्हटलं त्या दोघांना चहा पाणी द्यावं. इथं पेपर टाकलेला आहे, भांडे वगैरे सगळं घासून झालेलं आहे. आणि आपली ते रात्रीच्या गेम असतात, त्याच्यामुळे स्वयंपाकही सगळं आम्ही रेडी करून घेतलेला आहे लवकर. आणि हे आपलं तळत बसली आहे. म्हटलं आरतीपर्यंत मग चकल्या होऊन जातील. कशा होतात ते काय माहिती. आता पप्पांना एक टेस्टला देते मी, म्हणजे बाकीच्या करायला मीठ वगैरे जर कमी जास्त काय असेल तर मग टाकते. तुमचं डेकोरेशन कोणी केलं रे घरचं?
डॉलीनी.
तुम्ही दोघांनी भारी केलं, मस्त झालं आहे ना.
म्हणजे तिथं तिने चंद्र कापून ठेवलेला, मम्मीने मी चमकी लावली आणि कापूस रात्री टाकून घेतला.
हम्म.
चंद्राला सिल्वर चमकी लावली होती ना वरतून.
हा.
कापूस बराच लागला असेल.
नाही, अर्धा किलो.
अर्धा किलो किलो भेटतो काय कापूस?
हम्म.
100 रुपये का काहीतरी किलो होता. 1 किलो फुकट आणला.
कापूसला वजन नसतं, बरंच आला असेल मग.
कापूस नाही आपला याच्यात जाऊ तसला कापूस वेगळाच होते ते.
मग
इथं गादीत टाकतो ना आपण, नायलॉनचा असतो तो, भावल्यांमध्ये निघतो तो
हा हा हा, बाहुल्यांमधला तसला कापूस काय.
तसला कापूस नायलॉनचा,
हम्म, हम्म, हम्म.
मग ते भारी दिसत होतं.
आता तो कापूस काय करणार, तसंच ठेवणार का?
उषा बरोबर
उषा.
वेस्ट कशाला घालवायचं
बरोबर आहे. टाकू का?
बस मग तेवढं.
अजून आता मिक्स होईल का हो?
कसं काय आला सुट्टी काय?
कोणाला?
चला.
साईडला सुट्टी. मामीला आणि त्यांना पण बोलवलं होतं ना, त्यांना आता सुट्टी नाही, गणपती सुट्टी काढली होती, मग याला पाठवला की जा तू घरी म्हणून. चकलीचं पीठ भिजवलं होतं मी आणि मिलनला एक टेस्टला दिली, तर मग ते बोलले की थोडं मीठ कमी, पप्पा पण मगाशी बोलले की थोडंसं मीठ कमी आहे, त्याच्यामुळे मीठ ॲड केलं मी याच्यात आत्ताच. आणि चकली थोडंसं निब्बर जात होतं चकली करायला, त्याच्यामुळे थोडीफार मी मिलनची हेल्प घेतली चकली करून घेण्यासाठी. गोल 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 आपलं तळायचं वगैरे काम माझं चालू होतं. द्या सोऱ्या ते झारा द्या.
ना. आणि मला पण बांधलाय. तू माझा फोड नाही तर मी तुझा फोड, आणि शेवटपर्यंत जो फुगा टिकल तो विनर.
तसं का? तसं नाही, आता दोन दोन जोड्या बनवणार आहे, दोन जोड्या बनवणार, अनलिमिटेड फुगे द्यायचे, टाइम लावायचा, एकाने फुगवायचे आणि एकाने बसून फोडायचे, ज्या जोडीचे सगळ्यात जास्त फुटणार.
ते तर जुने गेम आहे, हा गेम खेळून बघ थकून जातो पूर्ण.
<laughs> पण दोघांचे कसं काय पायाला बांधून फोडणार कोण?
दोघांच्या नाही ग, एकाच पायाला बांधायचा.
मग
तुझ्या लेफ्टला बांधला, राईटला, तू एकटं त्या फुग्याला वाचव, स्वतःहून वाचव, नाही तर तू दुसऱ्याचा फोड, आपला फोडून नाही द्यायचा.
हा हा, आपला फोडून नाही द्यायचा काय? हा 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 हा, कळालं. <laughs> आपला वाजवायचा.
तरी मजा येते, जीवली जातो.
थांब, मी एक राऊंड मारून आले तृषा, इथं उभी राहा. मी जर पडले तर मला उठवायला या.
हॉस्पिटल कोणता जवळ आहे ते सांग इकडनं.
चालवली ही बी स्कूटी.
कसं मी 4-5 वर्षांनी आता
तेच बोललो तुला, हॉस्पिटल कोणतं जवळ आहे ते सांग.
4 वर्षांनी पहिल्यांदा आता गाडीला हात लावलेला आहे.
परशा आपण चालवलं तर येणार आहे मामाची स्कूटी.
ब्रेक वगैरे आहे ना नीट?
काय मागं?
काय नाही, दगड मार ना इकडनं, दगड असं.
ए तृषा, तू 1 मिनिट खाली उतर, खाली उतर, मी जाऊन येते.
तुझ्या असं कर, घेऊन कर.
घे अजून घे घे चल.
हॅलो नको.
सक्सेसफुली एरोप्लेन सक्सेसफुल लँड झालेलं आहे.
इथे क्रॅश झालं.
क्रॅश झालं.
डांबरीची सिस्टम बघू.
अरे 4 वर्षांनी मी पहिल्यांदा चालवली गाडी. येते तशी, पण हात इतक्या वर्षात परत घेतलीच नाही हातात कधी. हो, स्कूलला पण घेऊन जात जाऊ गाडीवर.
गाडी घेतली का आता परत?
घ्यायची आता ऍक्टिवा, पण त्याच्या आधी थोडी प्रॅक्टिस करणार मी.
बर्गमॅन घे.
काय म्हणतोय?
साईबाबाला मारलं तू.
तुला काही मध्ये डिस्टर्ब केलं. घर चल तृषा, खाऊ खाऊन घे, आरती करायची मग. दलिया सांडवला होतास, इथे उभी राहा, आरती करायची.
हात उचललो.
हात पकडला. बर बर, राहू दे, जाऊ नकोस, आरती करायची तृषा. बाहेरच पळते. नको, दाराला कडी लाव मागच्याचा. नाही तर पुण्यातलं होतं काय?
नाही, ते खेळतात लेकरं ते.
हा, रिकामा होत.
तुला आरती शिकली का मग तू? आरती म्हणायची, मग तू म्हणायची आज आरती. हं?
नाही काय म्हणते तरी फिरून कुठे ते खाल्लं म्हणते मध्ये.
कोणी मोदक खाल्ला?
तू म्हणायची बेटा आरती. हं? खाली उतरते.
तुळश्या काय खाल्लं म्हणते त्यांनी?
दे आवाज दे.
वाजवा बरं टाळी, टाळी वाजवा ना. तशी नाही, असं दोन्ही हात.
मस्त बनवलं.
<laughs> ते याने आणलेत येताना.
काय झालं?
आवाज करा.
दन्ति प्रचोदयात्. ॐ शांति शांति शांति.
कोणती दुसरी गाडी?
पप्पा किती?
त्याच्यात पेट्रोल नाही. त्याला विचार येतो का पाय पाय म्हणा.
आ गया का? बाय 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 कुठे जायचं?
दुकानात.
बाय बाय कशाला? किती लांब आहे ते?
अरे किरण मामा तिथे भेटतंय ते.
अरे किरण मामा कुठे मला काय माहिती, कुठे जात असेल राहत असेल.
आता त्याला काय माहिती किरण मामा.
कोण किरण मामा मला ते सांग. हा काय?
अरे ते पण नाही का तिथे मांडलेलं
हॉटेल आहे, हॉटेल.
हा?
तिथं जायचंय, चल.
त्यांना काय आणायचंय?
कुठे आहे? तुला काय आणायचं? काय
ते जेवणाचे.
आणायचं काय तुला पण?
काय आणायचंय? काय चप्पल? परसू बघ रे तिची चप्पल कुठे. जा जा त्याच्यासोबत जा. इकडे अगं इकडे जा ना.
हॅलो.
आरती वगैरे झाली आणि बाहेर राऊंड मारून आले मिलन. त्यांना अचानक इतकी थंडी वाजून आली आणि डोकं खूप दुखायला लागलं आणि तृषाने उलटी केल्यामुळे मी बेडशीट काढलं होतं, ते काय अजून टाकलं नाही आहे, ते झोपले होते इथे. डोळ्यांचं झालं का? डोळा राहिला का? म्हणजे ते झालं का व्यवस्थित? पाण्याची बॉटल घ्या मागणं, काचेची घ्या ती. डाळ भात नको थोडा, मग गोळी खाल्ल्यावरती मग डाळ भात खा.
तीन तीन व्हायचे का?
नाही, एकच आहे ना दोन्ही का वेगवेगळे आहे? हा तीन आहेत. खा खुराक. थंडी पण अजून उलटून डोकं पण सांगितलं होतं ना.
पप्पाला म्हणलं बरं वाटते.
बरं वाटतंय का? आता टॅबलेट खाल्लेत ना पप्पांनी, मग वाटणार बरं. तुला बरं वाटतंय का? नाही ना. तृषा पण खूप आजारी, मिलन तर आहेतच, तृषाला पण उलटी, जुलाब, ताप, सर्दी आणि खोकला तर इतका भयानक खोकला येतो ना रात्रीचा.
नाही.
तुला पण नाही ना बरं? औषध तिथे चालूच आहेत, औषध पाजायचं तिथे बेडवरतीच औषध आहेत. उलटी करून टाकली होती बेडवरती, त्याच्यामुळे मी ते लगेच त्याच्यावरती बेडशीट घातलं नाही, कारण खाली तिथे ओलं होतं थोडंसं, म्हटलं वास येईल, त्याच्यामुळे ते तसंच ठेवलं. आता दोघं आजारी आहेत, आता स्कूलचं बघू उद्या काय होतंय. तृषा आवाज दे बर का मला. तर मी इथं थोडंसं शेंगदाणे खोबरं ते भाजून घेतलेलं आहे. उद्याची थोडीफार तयारी केली ना बरं पडतं. ओ बाबू बरं, ओले नको करूस केस, ऑलरेडी ताप येतोय. आणि तृषा थोडी आजारी आहे, पण ते असं तुम्हाला वाटत नसेल की ती आजारी, कारण तिला आपण दिवसभर खूप काय काय हेल्दी खायला देत असतो, ते तुम्हाला माहीतच आहे. फ्रूट्स असतात, शेक असतो, पुन्हा भाजी चपाती, दलिया, ओट्स, ते सगळं तिला भरपूर प्रमाणात फायबर वगैरे ह्या गोष्टी भेटतात. ती कितीही आजारी असू दे, 104 ताप गेल्या वेळेस तिला होता, तरीही ती अशी झोपून किंवा अशी कुचमल्यासारखी एकदम सॅड वीक अशी गळा ठेवून बसली असं कधीच होत नाही. खूप हसरी खेळतीच असते ती, कितीही तिचं दुखत असलं तरी. कारण शरीरात मुलांची ताकद असली ना की ते असे कमजोर वाटत नाही. थोडं जरी काय झालं तरी पण झोपून राहायचं किंवा किरकिर करायची हा प्रकार तृषामध्ये कधीच नसतो. कितीही ती आजारी असेल तरी, आत्ताही ती खूप आजारी आहे, तिला लूज मोशन होते, तिला खोकला खूप येतोय, तिला ओमेट होत आहेत, तिला अधनमधनं ताप, थोडीशी कणकण आहे तिला, नॉर्मल सर्दी, अशा सगळ्या गोष्टी तिला होत आहेत, तरी पण ती अजिबात किरकिर नाही, छान खेळतीये. खाणं पिणं थोडं कमी केलं आहे तिने, तिला चव नसणार आहे तोंडाला, त्यामुळे ती जास्त खात नाहीये. पण मी तरी पण अधनमधनं तिला बनवून बनवून आहे ना वेगवेगळं देते. पालकचे आपण जे डोसे बनवतो, मिनी डोसे, बीटरूटचे जे बनवतो, भरपूर काय काय. आत्ताच तिला आत्ता मगाशी मी व्हिडिओ बघितले तुम्ही, चारलं ते दलिया होता, दलिया चारला. त्याच्या आधी मी ओट्स दिले होते तिला थोडेसे बनवून, फायबर वगैरे ते तिच्या पोटात जातं भरपूर, त्याच्यामुळे ती अशी एकदम वीक वाटत नाही आजारी पडल्यावरती. तर आता मी हे सगळं घेते पटकन आवरून. आज आरतीला पण जाणं झालं नाही मला चाळीतल्या वगैरे, कारण दोघंही घरात आजारी.
हिला चालवतोय तर नको नको म्हणून रडते.
तू शिक आता, त्याचे पाय काढलेत ना खालचे, मग तू शिकायचं.
चेनच बरोबर नाही, नवीन टाकून घ्यावं लागेल.
थोडं थोडं. चैन टाकू, कमी करू. पळू नकोस हा तू.
हॅलो, हां.
आज काय खेळ खेळायला आम्ही बाहेर नाही गेलो, कारण मिलनलाही जेवायला दिलंय मी आत्ता. साहिल आतमध्ये जेवतोय, मलाही जेवून घ्यायचंय, कारण तृषाला पण मग नको जास्त खोकला व्हायला लागलाय तिला, कारण उड्या वगैरे मारते, धिंगा मस्ती, त्या सगळ्या कारणामुळं. पळती वगैरे आहेत सगळेच पोरं पळत आहेत इकडे तिकडे, त्याच्यामुळे मग ती पण पळतीये, तिला पण मग आता खोकला वगैरे होतोय. त्याच्यामुळे आता म्हटलं आज नको बाहेर गेम वगैरे खेळायला जायला. तर असं आता मिलनला पण जेवायला दिलंय, साहिलही जेवतोय आणि आता आम्हीही जेवून घेते. तर चला आजचा हा ब्लॉग इथेच एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि आज गेम होती ती बलून फोडायची, असं चाललं होतं त्यांचं की बलून फोडायची गेम खेळू. बलून आणायला कोणी गेले नाही गेले काही माहीत नाही. तर चला bye bye, good night, take care.